संतुलन पाषाण शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम व परिषद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचं उद्घाटन शिरूर हवेली मतदारसंघाचे आमदार अशोक पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी केंद्रीय मानव अधिकार दैनिक पत्रकार व महाराष्ट्र उपसचिव रामलिंग ढेंबरे, संतुलनचे संस्थापक ॲडव्होकेट बी एम रेगे, अध्यक्ष वंदना भुजबळ, संचालिका ॲडव्होकेट पल्लवी रेगे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट बी एम रेगे यांनी केलं. स्नेहसंमेलन कार्यक्रमात चौथा स्तंभ असणारे पत्रकार यांचा याप्रसंगी विशेष सन्मान करण्यात आला. या परिषदेमध्ये विविध शासकीय योजनांची कार्ड वाटप करण्यात आले. कामगार वस्तीतील विधवा, अपंग, निराधार, निराश्रित व्यक्तींना जीवनावश्यक वस्तू व ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. संतुलन पाषाण शाळेतील विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या विविध स्पर्धांमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांना मेडल्स देण्यात आले. संतुलन पाषाण शाळा विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमाचं संपूर्ण संयोजन संतुलन संस्थेच्या संचालिका ॲडव्होकेट पल्लवी रेगे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आदिनाथ चांदणे, सावंत पॉल, पांडुरंग भालेराव, उर्मिला काची, सीमा साळवे, मार्था पॉल, अश्विनी पात्रे, स्नेहप्रभा वैराळ, श्यामल पवार, अरुण सिंग, काजल सिंग, संजीव डेव्हिड यांनी विशेष परिश्रम घेतले. कामगार प्रतिनिधीमध्ये प्यारेलाल जाठाव, मारियाप्पा चौगुले, लक्ष्मण पेटकर यांच्यासह मोठ्या प्रमाणावर कामगार व पालक उपस्थित होते.
शाळेतील बालमित्रांनो, आजचा काय कार्यक्रम आहे बरं सांगा? भाऊंचा गाणं हो जाय का? भाऊंच्या बर्थडेला गाणं आहे का नाही? जर असं लावा, थोडस तयारीत राहा. माझ्या बालमित्रांनो, आज एकांडी भाऊचा बर्थडे, परंतु अजून एक मोठा कार्यक्रम म्हणजे तुमच्या पाषाण शाळेचा आज काय आहे? बर्थडे नाही, स्नेह संमेलन. काय संमेलन? बालमित्रांनो, आमचा आज वाढदिवस जरी असला तर एक अत्यंत महत्वाचं विधायक कार्यानं गेले सात दिवस कार्यकर्त्यांनी सप्ताहाचा कार्यक्रम आयोजित केला होता. म्हणजे नेत्र तपासणी कार्यक्रम, महिलांचे वर्ग तपासणी कार्यक्रम, मुलांचे आरोग्य तपासणी कार्यक्रम, आयुष्यमान योजनेचा कार्यक्रम, अटल वाजपेयी भोजन योजनाचे कार्यक्रम, रेशन कार्डचे कार्यक्रम, त्याचबरोबरीनं अजून इतर काही कार्यक्रम लावून आजचा हा शेवटचा समाप्तीचा दिवस आहे की आज या ठिकाणी स्नेहसंमेलन आहे आमचा वाढदिवस. या कार्यक्रमासाठी आपण इतक्या आमच्यावरती प्रेम करता आहात, तुम्ही सर्वजण आलात, तुमचं मी ऋण व्यक्त करतो. आणि या ठिकाणी प्रामुख्यानं आमच्या सर्वांचे लाडके आमदार आणि आमदार होण्यापूर्वी पासून देखील आमच्या सर्वांचे लाडके या ठिकाणी कार्यसम्राट शिरूर आणि हवेली मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार साहेबांसाठी मोठ विधवा या सुद्धा मोठ्या संख्येने बापू या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे जणू काही आमचं आयुष्य यांच्यासाठी आहे, वाढदिवस आमचा जन्मच जणू काही यांच्यासाठी झालेला आहे. म्हणून गेल्या सव्वीस वर्ष अविरत उपेक्षित, वंचित, गोरगरीब, आदिवासी, जंगल पहाडी एरियामध्ये, खाणी खड्ड्यामध्ये, इवन उत्तर प्रदेश उत्तराखंडच्या जंगलमध्ये असणारे पहाडी इलाक्यातील लोक का असेना, आम्ही जिथे जाऊ तिथे आम्हाला हेच दिसतात, जिथे जाऊ तिथे आम्हाला ही विषमताच दिसते. बाल मित्रांनो, विषय समजायचा नाही, परंतु भारत जगामध्ये तिसऱ्या क्रमांकानं आर्थिकदृष्ट्या आहे. आर्थिकदृष्ट्या भारत देश हा तिसऱ्या क्रमांकाला असला तरी प्रत्येकाच्या डुईचं दरडोई उत्पन्न च्या क्रमांकामध्ये जगामध्ये एकशे ऐंशी क्रमांकावरती आहे. म्हणजे याचाच अर्थ सुमारे ऐंशी कोटी लोकसंख्या आज मोफत धान्यावरती जगतीये. ऐंशी कोटी लोकसंख्येला मोफत धान्य द्यावं लागतं, याचा अर्थ सत्तर ते ऐंशी टक्के भारत देश आजही गरीब आहे. जरी आर्थिकदृष्ट्या तीन क्रमांकाला असलो तरी भारतातली दरी जी आहे, विषमतेची दरी जी आहे, ही दरी आता तरी प्रचंड वाढत चाललेली आहे. ही अत्यंत खेदाची बाब आहे. या ठिकाणी मी अधिक वेळ न घेता संतुलनचा जो ध्यास आहे, संतुलनची जी नजर आहे, ही ह्या घटकाकडे सातत्याने राहिलेली आहे. गायरान जमिनीमधील लोकांचा विस्थापनाचा संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न असेल. पंचवीस लाखहून अधिक लोक महाराष्ट्रामध्ये गायरान जमिनीमध्ये राहतात. पंचवीस लाखहून अधिक दलित कुटुंब गायरान जमिनीवरती उदरनिर्वाह करत आहे. ही अशी परिस्थिती महाराष्ट्रात असताना जेव्हा घरी घर गायरानातली घरं पाडायचा हायकोर्टाचा निकाल येतो, अशा वेळेला संतुलन एकमेव संस्था होती की मुंबईच्या हाय त्याच हायकोर्टाला, सुमोटोच्या हायकोर्टाला परत दगडखान परिषदेने याचिका दाखल केली. दोन हजार वीस मध्ये पासून आम्ही प्रयत्न करतो आहोत की गायरानातल्या लोकांना जमीन त्यांच्या नावे करून द्या. शासनाचे वेळोवेळीचे नियम आहेत, निर्णय आहेत, तरी सुद्धा प्रशासन हलत नाही. बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपले कलेक्टर साहेब जे नवीन आलेले आहेत, सुहास दिवसे साहेब, यांच्याच नेतृत्वाखाली त्यावेळेला ते निवासी उपजिल्हाधिकारी होते बापू. आणि दोन हजार पाच मध्ये माझा मोठा मोर्चा सहा दिवसाचा झाला होता, धरणं झालं होतं आणि त्यांनी आमची मीटिंग लावली होती. आणि त्यावेळेला तुमची गृहनिर्माण संस्था स्थापन करा आणि या सगळ्या जागा मी तुम्हाला देतो, अशा प्रकारचा निर्णय सुहास दिवसे साहेबांनी दिलेला आहे. आणि आज ते कलेक्टर पुन्हा आले. आजपर्यंत आमचा प्रश्न सुटला नाही, कदाचित आमचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी ते पुन्हा आले असतील असा आम्ही अंदाज लावूया.
ही संस्था खूप चांगलं काम करते परिसरामध्ये, कारण गोरगरिबांना सामान्यांना न्याय देण्याचं काम फार बोटा मोजण्या एवढी लोक करतात. त्यामुळं मी ॲडव्होकेट रेगे आणि ॲडव्होकेट त्यांच्या सौभाग्यवती रेगे ताई यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांची मदत गोरगरिबांना खूप चांगल्या प्रकाराने चाललेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. रेगे साहेबांनी गेले अनेक वर्ष तुमच्यासाठी संघर्ष केला. या ठिकाणी खामी त्यांच्या समस्या असतील त्याच्यासाठी सातत्यानं एक लढव्या योद्धा म्हणून त्यांनी आम्ही पाहिलेलं आहे. अनेक तुमच्या प्रश्नाला त्यांनी मोर्चे काढले, आंदोलनं केली, उपोषणं केली. परवा मागच्याच आठवड्यात ते आणि मी मागचे माजी जिल्हाधिकारी श्री देशमुख साहेब यांच्याकडे आम्ही दोघे गेलो होतो आणि तिथं आपल्या ह्या गायरानात जे आमची लोकं राहतात त्या जागा त्यांच्या नावावर करून द्या म्हणून ते आग्रह धरत होती. आणि आमची एक मीटिंग आता लागणार होती तर त्यांची बदली झाली, पण दिवसे साहेब नावाचे नवीन जिल्हाधिकारी आले आणि पूर्वी ते ॲडिशनल असताना त्यांच्या समोर पण चर्चा झाल्याची रेगे साहेबांनी सांगितलेले. अशा पद्धतीनं आपल्याला जे गरजेचं आहे किंवा आता वेगवेगळ्या योजना तुमच्या गोरगरिबांच्यासाठी त्या इथपर्यंत आणणं, मग रेशन कार्ड असेल किंवा इतर अनेक योजना असतील, त्या सगळ्या योजना तुमच्यापर्यंत कशा पोहोचतील, आरोग्याच्या योजना असतील त्याचा फायदा गोरगरिबांना कसा होईल तो पाहिलं जातं. त्या मुलांना मुलींना सामान्य गरिबांच्या त्यांना शिकवणं हे निश्चितपणे सातत्यानं या परिसरामध्ये पाहत असतात. आणि म्हणून रेगे साहेब असतील त्यांच्या यांच्यावरती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं खास प्रेम आहे आणि म्हणून एक चांगली काम करणारी ही जोडी, त्याचा अभिमान माझ्यासारख्याला आहे, तुम्हाला आहे. खरं म्हणजे इथं बसलेले जे आमच्या ज्येष्ठ महिला भगिनी आहेत, मी जरा काही गोष्टी सांगतो, तुम्ही बारकाईने जरा ऐका की मी काही प्रश्न विचारतो त्यापैकी आपल्याला कुणाला उत्तर देता येत असेल तर उत्तर द्या. रुबी हॉस्पिटल कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी हात वर करा फक्त. रुबी हॉस्पिटल आम्हाला माहिती आहे.
ज्याला ज्याला माहिती हात वर करा.
रुबी हॉस्पिटल, जहांगीर हॉस्पिटल कोणाकोणाला माहिती आहे? के एम हॉस्पिटल कोणाकोणाला माहिती आहे?
दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल कोणाला माहिती आहे? पुणे हॉस्पिटल कोणाला माहिती आहे? संचेती हॉस्पिटल कोणाला माहिती आहे? हात खाली करा. हे का विचारलं मी तुम्हाला? असे पुण्यामध्ये मोठमोठे साठ हॉस्पिटल आहेत. किती आहे? हे हॉस्पिटलला ज्या जागेत उभे राहिल्यात त्या जागा कोणाच्या हो? कोण सांगेल मला? कोणाच्या जागा आहेत त्या? त्या तुमच्या जागा आहेत. कोणाच्या आहेत? तुम्ही म्हणजे सरकार. तुम्ही आपण मिळून काय असतं? सरकार असतं. सरकारच्या जागा म्हणजे तुमच्या जागा यांना नाममात्र भाड्याने दिली. आज आपण पाहतो की एवढ्या आतमध्ये आपल्याला एक गुंठा मिळणं अवघड आहे का सोपं आहे हो? सोपं आहे का अवघड आहे? मग आज रुबी तुमच्या डोळ्यापुढे जाता येता पाहत असताल किती मोठी जागा आहे. ही जागा केवळ कमी भाड्यामध्ये सरकारने यांना दिली आणि एक कायदा केलाय. काय काय की इथं गोरगरिबांना सगळं मोफत केलं जातं. औषधोपचार, ऑपरेशन असेल, इतर काही असेल, त्या पेशंटला जेवणापासून औषधापासून सगळं फुकट मिळतं. हे कोणाकोणाला माहिती सांगा मला? हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. आणि बिल किती रुपयाचं माफ होतं तुम्हाला माहिती आहे का? कुणाचं पाच लाख असेल, कुणाचं दहा लाख असेल, कुणाचं पंधरा लाख असेल. एक पत्रकार गायकवाड आपल्याला माहिती सांगतो, नावऱ्याचे आमचे एक मित्र आहे, पुढारीचे पत्रकार गायकवाड, तो गरीब आहे बिचारा. त्याच्या सतरा अठरा वर्षा मुलाचा सायकलवर जाताना ऍक्सिडेंट झालं, त्याच्या मेंदूला लागलं. मेंदूला लागल्यावर ते त्याची परिस्थिती नसल्यामुळं गावकऱ्यांनी पैसे गोळा केले काही लाखामध्ये आणि हॉस्पिटलला भरले. ते पैसेच आपल्या रुबीसारखं हॉस्पिटल म्हणायला लागले, आता पेशंट घरी घेऊन जा. मग त्यांना माझी आठवण झाली, मला कळवलं, मी स्वतः रुबीमध्ये गेलो आणि पुढचे जवळपास पंधरा लाख रुपये माफ करायला लावला. तो पोरगा आज चांगला आहे. हे एवढ्या करता तुम्हाला सांगतोय, तुमच्यापैकी कुणी आजारी पडा, पडलेला असताल, आई वडील असेल, आजोबा जे असतील, मला सांगा. तुम्हाला काय करायचं नाही, मी स्वतः तुम्हाला रुबी हॉस्पिटल असेल जहांगीरमध्ये घेऊन जाईल, तुम्हाला एक रुपया भरायची गरज नाही. एक रुपया कोणता आणू द्या, कोणाला पायाला लागतं, कोणाला हाताला लागतं, कोणाला पोटाला लागतं, कोणाचा हार्टचा. परवा असंच झालं, माझं पीए कुठे आपण गुडघ्याच्या वाट्या, गुडघ्याच्या वाट्याला उपचार करायचे नाही म्हणजे बदलू शकत नाही. मी कलेक्टर पर्यंत संघर्ष केला. कुठल्या गावाचे आपल्या त्या बावडे गावाचे एक वयस्कर माणूस माझ्याकडे यायचे, सारखे हेलपाटे घातले माझ्याकडे दोन तीन आठवडे. मग त्यांना मी सांगितलं मी करतो. मग दीनानाथ मंगेशकरला त्यांची मिसेस होती, त्यांच्या सौभाग्य होत्या त्या, त्यांच्या गुडघ्याचं ऑपरेशन मी तिथं फुकट करायला लावलं दीनानाथ मंगेशकर मध्ये, एक रुपया लागला नाही.
तुमचं कुणाचं काय असू द्या, एखादा तुम्हाला अनेक वेळेला पुढारी खोटी भाषणं करतात, खोटं सांगतात, पण तुमच्यापैकी कोणती केस पार उद्या एखादी माझ्याकडे द्या आणि मी त्याला ऍडमिट करून तुम्हाला कळेल की सगळं फुकट आहे. त्या पेशंटला जेवण सुद्धा त्या हॉस्पिटलला द्यावं लागतं, कायदा तसं आहे. असे महाराष्ट्रामध्ये साडेपाचशे हॉस्पिटल आहे, पण आपण पुण्याचाच विचार करू, साठ हॉस्पिटल आहे. आता हे आपण सगळेच गरीब गेलो तर हॉस्पिटल कसं चाललं असं मला वाटायचं, पण योजना अशी आहे, त्या हॉस्पिटलचं महिन्याचं जेवढं बिल होईल त्याच्या दोन टक्के रक्कम गरीबावर खर्च करायची.
ज्ञानेश्वर पाटेकर, प्रतिनिधी, स्टार महाराष्ट्र न्यूज, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.